हां, नमस्कार. मी संतोष कोल्हे पाटील, जालना लोकसभेचे नेते. आमच्या बदनापूर तालुक्यातील खादगाव येथील काय नाव परिचय सांगा आपला परिचय.
मधुकर ताडगे.
अच्छा, खादगाव.
खादगाव.
बरं, यांनी माऊली हॉटेल टाकलेली आहे समृद्धी हायवेच्या टी पॉईंटलाच. जालन्याहून शहरात एंट्री करताना समृद्धी टी पॉईंटवरच आपले हॉटेल आहे माऊली टी टी हाऊस, जिथं यांच्याकडे इडली डोसा प्रकारचा नाश्ताही भेटतो. आपण या ठिकाणी बघू शकतो, कचोरी पण आहे. हे बघा, ही कचोरी पण आहे एक प्रकारची, नाश्ता पण आहे, वडापाव पण आहे. आणि हा बघा, संभाजीनगरकडे जाणारा हा रोड आहे आणि हा नागपूरचा टी पॉईंट, म्हणजे जालन्यात एंट्री करताना ड्रायपोर्टच्या चौकातला शिवाजी महाराज चौकापाशीच हे हॉटेल आहे एकदम. त्याच्यामुळं इथं नाश्ता करायला काही हरकत नाही.
डाळ.
आले जालन्यातील लोकं पण आले तरी काही हरकत नाही. आणि आपण बोलूया यांच्यासोबत. काय नाव आहे तुमचं सांगा.
मधुकर ताडगे.
बरं बरं, कसं काय हॉटेल सुरू करायचा विचार झाला मनात?
आला काहीतरी व्यवसाय करावा म्हणून.
अच्छा अच्छा. तुमची जमीन समृद्धी हवेत गेली का?
हॉटेलचा व्यवसाय निवड. नाही नाही, समृद्धीच्या लगत आहे.
नाही का? बरं, लगतच आहे का?
हो.
म्हणजे शेती करून ह्या हॉटेल सांभाळतं एकदम.
हो, शेती करून सांग.
बरं, कसा रिस्पॉन्स तुम्हाला एकदम?
नाही, चांगला रिस्पॉन्स आहे.
बरं बरं.
क्वालिटी वगैरे चांगली देतो.
अच्छा
आणि आपल्या हॉटेलचं डाळबट्टी हा स्पेशल आयटम.
अच्छा. डाळ भट्टी किती भेटते आपल्याकडं?
130 रुपयामध्ये फुल जेवण.
फुल जेवण. आणि डोसा, इडली सांबार?
40 रुपये.
अच्छा अच्छा.
आणि क्वालिटी आयटम सगळे.
बरं बरं बरं. तर बरं, ठीक आहे, काय हरकत नाही. आपण दुसऱ्यांदा डोसा बनवताना सुद्धा दाखवू. आमच्याकडून तुम्हाला बुलंदसेना पार्टीकडून हे बुलंदसेनच्या माध्यमातून आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
तुमचं एकदा परत नाव सांगा आणि तुमचा ॲड्रेस सांगा.
मधुकर ताडगे. खादगाव.
हां,
आणि इथला समृद्धी चौक, शिवाजी पुतळ्याजवळ.
समृद्धी चौक असं म्हणू नका, समृद्धी चौक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समोर, जालना रोड, ड्रायपोर्टजवळ, जालना शहर, नागेवाडी टोल नाक्याच्या अलीकडं.
हां. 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 जालना शहर. नाही, हो.
चला, धन्यवाद, thank you.
चालेल, धन्यवाद, धन्यवाद.
स्वराज्याचा बुलंद आवाज ही बुलंद सेना लाईक करा. धन्यवाद.
धन्यवाद.